नमस्कार, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला चवीला खूपच छान आणि टेस्टी अशी कांद्याची पात करून दाखवणार आहे. मी इथे कांद्याची पात स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतले. त्यात कवळे कांदे होते ते पण टाकलेत मी. बघू शकता, अशा प्रकारे पाणी निथळून घ्यायचं कांद्याच्या पातीचं. कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी छान तडतडल्यानंतर आपण लसूण खोडलेला टाकून घेतला आहे, हळद आणि हिंग टाकायचा आणि हिंग छान परतल्यानंतर आपण धुवून चिरून घेतलेली कांद्याची पात टाकायची. कांद्याची पात छान परतून घ्यायची. आणि थोडंसं झाकण ठेवून कांद्याची पात मऊ होऊ द्यायची. बघू शकता, कांद्याची पात छान मऊ झालेली आहे. परत थोडंसं झाकण ठेवलं होतं मी. अशी छान एकदम मऊ करून घ्यायची कांद्याची पात. त्यात आता मी लाल तिखट टाकलं आहे आपलं घरचं, थोडंसं जाड तिखट, मीठ आपल्या आवडीनुसार. हे छान एकजीव झाल्यानंतर आपण छान कालवून घ्यायचं याला. नंतर यात मी बेसन पीठ टाकून घेतलं आहे. 2 चमचे बेसन पीठ टाकले आहे छोटे. बेसन पीठ टाकल्यानंतर याला छान परतून घ्यायचं. मी थोडं परतून घेतलं व्यवस्थित याला, म्हणजे बेसन पीठ पण छान लागतं याला आणि भाजले जातं. आपण यात बेसन पीठ भाजूनही घालू शकतो, पण असंही छान लागतं. आता झाकण ठेवलं आहे मी बेसन पीठ टाकल्यानंतर. झाकण ठेवून एक दणदणीत छान वाफ काढायची.
बघू शकता अशा प्रकारे तयार आहे आपली डब्यासाठी किंवा आपण तोंडी लावण्यासाठी कांद्याची पात अशा प्रकारे करू शकतो. छान मोकळी होते आणि खायला खूप छान लागते. साध्या खिचडीबरोबरही कांद्याची पात छान लागते खायला. अशा प्रकारे रेसिपी आवडल्यास नक्की अशा प्रकारे कांद्याची पात करून बघा बेसन पीठ घालून खूप छान होते. धन्यवाद.